नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 7वी, विषय मराठी, पाठ 5वा, भांड्याच्या दुनियेत. आज आपल्याला या पाठाचा उपक्रम अभ्यासायचा आहे. स्वाध्याय संबंधित व्हिडिओ आपण टाकलेला आहे, तर तो व्हिडिओ पाहून आपल्याला एका विद्यार्थ्याची कमेंट आली आहे की या पाठाचा उपक्रम पाहिजे, तर आपण त्या विद्यार्थ्यासाठी उपक्रम या ठिकाणी टाकत आहोत. तर उपक्रमाचा विषय आहे, तुमच्या घरातील सर्वात जुन्या 4 भांड्याची चित्रे काढा व रंगवा. या ठिकाणी मी तुम्हाला जुन्या काळामध्ये कशा प्रकारची भांडी वापरत होते त्याची चित्रे या ठिकाणी दाखवत आहे. त्या चित्राचे काळजीपूर्वक निरीक्षण करा, तशी चित्रे काढा, व्यवस्थित रंगवा. आपण त्या भांड्यांविषयी थोडक्यात माहितीसुद्धा अभ्यासणार आहोत. जुन्या काळातील भांडी ही खूप छान असतात. जुन्या भांडे म्हणजेच पारंपरिक काळी स्वयंपाक, पिण्या, आंघोळ, पूजा व इतर औद्योगिक गृह उपयोगांसाठी वापरलेली विविध प्रकारची भांडी. मराठीत त्यांची नावे, उपयोग, प्रकार आणि ऐतिहासिक संदर्भ आपण पाहणार आहोत. काही भांड्यांची नावे व उपयोग. पातेले किंवा तवा, फोडणी भाजी परतण्यासाठी, कढई तळणासाठी, परात पोळ्याचे पीठ मळायला, हंडा, लोटा, लोटी, चंबू हे पाणी, दूध पिणे जमा करणे, घागर, कळशी पाणी साठवणे, पाणी भरणे यासाठी उपयोगात येतात. बादली, बंब धुण्यासाठी पाणी घेणे, वाटी, बशी भाजी, दल, तूप वाटण्यासाठी किंवा वाढण्यासाठी, तांब्याचा कुंडा, तांब्यावरची वाडवी, पाण्याचे पोत, पंचपात्र, कर्पूरपात्र, फुलांचे तबक, नंदादीप हे पूजेच्या हेतूसाठी किंवा पूजेसाठी, किटली किंवा त्याला किटली म्हणतात ते पाणी उकळण्यासाठी. धातूंची विशिष्ट भांडी व फायदे. मातीची भांडी दुधाचे पदार्थ शिजवणे, आरोग्यदायी, स्वादिष्ट, धीमा शिजवणारा. तांब्याची भांडी पाणी राखल्यास आरोग्यासाठी उपयोगी, रक्त शुद्ध करते. कांस्य बुद्धी तेज, रक्त शुद्ध, परंतु आंबट अन्नास नुकसान. पितळ कृमी, कफ, वायूवर फायदा, पोषक तत्वांचे संरक्षण. चांदी, सोने विशिष्ट पूजा किंवा उच्च वर्गाचे उपयोग.
तांबे पितळ भांडी कलई प्रक्रिया. जुने तांबे पितळ भांडी काळे पडू नयेत म्हणून आत बाहेर ताम्र ओढायला किंवा टीन कोटिंग, त्यालाच कलई केली जाते. ही प्रक्रिया सुरक्षित खाद्य आणि गर्भणीयता राखण्यासाठी महत्त्वाची आहे. दक्षिण भारतीय पारंपरिक भांडे हे केरळमध्ये उरुळी, हंडी व कढई यांचं मिश्र स्वरूप आहे. ते ब्रॉन्झचं, ते शाही स्वयंपाकात उपयोगी पडते. त्यानंतर आहे बुजुर्गांच्या सन्माननीय आठवणी. अनेक लहान गावात अजूनही पितळ, तांबे, कलकाळ तत्वांनी जुने भांडे वापरतात. उदाहरणार्थ 50-60 वर्ष जुनी काळी तांब्याची गुंड भांडी जादूचे पाणी वापरून स्वच्छ करणे. सारांश: जुनी भांडी हे केवळ स्वयंपाकाचे भांडे नव्हे, तर आरोग्य, पारंपरिक मूल्य, संस्कृती आणि कौशल्याचे एक समृद्ध मिश्रण आहे. त्यात मातीची थाळी, तांबे, कांस्य, पितळाच्या भांड्यामध्ये स्वाद व पोषण, कलई कलेची सुरक्षितता आणि दुर्मिळ प्रथा ही सांभाळून ठेवण्यासाठी असते. अशा प्रकारे आपण वर्ग 7वी विषय मराठी पाठ 5वा भांड्याच्या दुनियेत या पाठाचा उपक्रम तुमच्या घरातील सर्वात जुन्या 4 भांड्याची चित्रे काढा व रंगवा हा उपक्रम होता. आपण त्या भांड्यांची चित्रे या ठिकाणी पाहिलीच आहेत. शिवाय माहितीसुद्धा अभ्यासली आहे की ती भांडी कशी उपयोगाची आहेत, किती महत्त्वाची आहेत. कमेंट करणाऱ्या विद्यार्थ्यांना खूप खूप धन्यवाद. तुम्हाला काय पाहिजे, कोणते व्हिडिओ पाहिजे, कशा संबंधित पाहिजे, त्याच्या कमेंट आवश्यक पाठवा. तसे व्हिडिओ आपल्या चॅनलवर तयार करून मिळतील. शिवाय हे व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.